नमस्कार मित्रांनो, मी RR Chande आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. Digilocker, या डिजीलॉकरविषयी आपण माहिती जाणून घेणार आहे. आता बघा, इथे कोणत्याही जी शासकीय माहिती आहे, समजा तुमचं आधार कार्ड असो, पॅन कार्ड असो, ड्रायव्हिंग लायसन असो, तुमचे कोणत्याही इयत्तेची मार्कलिस्ट असो दहावीच्या वर, त्या सर्व तुम्हाला या Digilocker उपलब्ध मिळतात. आता हे Digilocker, आता मला ह्या डिजीलॉकरचं काम खूपदा पडलं. मला DSMला ॲडमिशन करायची होती, MA history, MA एज्युकेशनला ॲडमिशन करायची होती. तेव्हा त्यांनी Digilocker आहे का, Digilocker आहे का असं दोन तीनदा विचारलं. तर मला तो प्रश्न पडला की Digilocker काय. मग आम्ही डिजीलॉकरचा शोध घेतला, त्याविषयी माहिती मिळवली आणि ती माहिती आपल्याला इथे शेअर करायला आवडेल. तर मित्रांनो, आता काय करायचं आपल्याला डिजीलॉकरमध्ये कोणकोणत्या सुविधा आहेत ते जाणून घ्यायचं आहे. त्यानंतर डिजीलॉकरला कशाप्रकारे लॉग इन करायचं आहे हे आपल्याला इथे जाणून घ्यायचं आहे. आणि त्याकरता आपल्याला इथे गुगल प्ले स्टोअरवर जायचं आहे आणि इथे Digilocker तुम्हाला टाकायचं आहे इथे सर्चमध्ये आणि ते इन्स्टॉलवर क्लिक करायचं आहे. आता इन्स्टॉलला थोडासा वेळ लागेल. इथे इन्स्टॉलची प्रोसेस होत आहे. बघा, इथे Digilocker आता इथे इन्स्टॉल काही क्षणातच इन्स्टॉल होईल. तुमच्या नेट स्पीडवर हे डिपेंड करते की किती वेळात. आता बघा, इथे ओपन करतो, बघा ओपन करतो. आता इथे हे Digilocker open झालेला म्हणजे ओपन होत आहे. बघा, आता ओपन झाल्यानंतर तुम्हाला इंग्लिश इथे भाषा दिलेली आहे, त्यावर कंटिन्यू इन इंग्लिश यावर क्लिक करा, सर्वात खालतं दिलेलं आहे. त्यानंतर बघा, आता इथे स्किप करत जा बघा, आणि आता गेट स्टार्टेडवर क्लिक करा. गेट स्टार्टेडवर क्लिक केल्यानंतर बघा साइन इन. आता बघा, साइन इन जर तुमचं याच्या पहिले इथे अकाउंट बनलं असेल तर तुम्हाला इथे साइन इन करायचं आहे आणि जर अकाउंट बनलेलं नसेल तर तुम्हाला क्रिएट अकाउंटवर इथे क्लिक करायचं आहे. क्रिएट अकाउंटवर क्लिक केल्यानंतर बघा इथे तुम्हाला फुल नेम टाकायचा आहे, डेट ऑफ बर्थ टाकायचा, जन्मतारीख टाकायची आहे. त्यानंतर तुम्ही मेल, फिमेल, अदर कोण आहेत हे टाकायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, ईमेल ID टाकायचा आहे आणि set 6 digit security pin. तुम्हाला इथे सिक्युरिटी पिन सेट करायचा आहे 6 अंकी आणि इथे तुम्हाला सबमिट करायचं आहे. आता बघा इथे हे बघा, already have an account sign in. मग तुमचं जर अकाउंट असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, इथे साइन इन करायचं आहे. तर बघा, आता इथे आपण आता माझं ऑलरेडी अकाउंट तयार झालेलं आहे, त्यामुळे मी इथे साइन इन ही प्रक्रिया करणार आहे. त्याकरता मला इथे साइन इनवर जायचं आहे आणि बघा आता इथे मी इथे साइन इन झालेलो आहे आणि साइन इन इथे झाल्यानंतर आता इथे माझं एक पेज ओपन झालेलं आहे. बघा इथे आता इथे काय सुविधा आहे बघा, डॉक्युमेंट्स you might need. बघा इथे पॅन कार्ड आहे, तुम्हाला पॅन कार्ड इथे उपलब्ध करून घेता येते. कोविड व्हॅक्सिन सर्टिफिकेट इथे उपलब्ध करून देता येते. क्लास एक्स मार्कलिस्ट इथे उपलब्ध करून घेता येते. क्लास इथे 12 12वीची marklist, driving licence, ration card, registration of vehicle, income certificate या प्रकारे इथं सुविधा उपलब्ध आहे. आता इथे बघा मोरवर क्लिक केलं समजा, तर मोरवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे खूप साऱ्या अशा गोष्टी इथे उपलब्ध आहे की तुम्हाला इथे त्या उपलब्ध करून मिळतात. तर मित्रांनो, आपल्याला जाणून घ्यायचं आहे की आपलं जो एखादी डॉक्युमेंट्स आहे समजा, ते डॉक्युमेंट्स आपल्याला कसं काय इथे प्राप्त करून घ्यायचं. आता बघा, आता मी इथे आता समजा मला आता एक आपण डॉक्युमेंट्स इथे घेऊ. आता मी पॅन घेतो. बघा इथे आता तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, बघा आता तुम्हाला जे डॉक्युमेंट्स पाहिजे आता इथे बघा पॅन, कोविड मार्कलिस्ट आहे इथे 10वी आणि 12वीची, driving licence, ration card, registration vehicle, income certificate अशा प्रकारच्या सुविधा इथे प्राप्त आहेत. आणि इथे एक नाही तुमचा एखादा रिझल्ट वगैरे असेल तो रिझल्टसुद्धा इथे उपलब्ध असतो Digilockerवर. आता मला पॅन घ्यायचा आहे, मी पॅनवर क्लिक करतो. याची कॉपी डाउनलोड करायची आहे आणि हे Digilockerचे डॉक्युमेंट्स असतात ते व्हेरीफाईड असतात आणि इथे कुठे वापरता येतात. समजा तुम्ही एखाद्या वेळेस समजा बघा आता हे पहिले आपण हे पाहू, इन्कम टॅक्स डिपार्टमेंट यावर क्लिक केलं. आता इन्कम टॅक्स डिपार्टमेंटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे कसं स्टेट वगैरे विचारेल इथे. आता बघा इथे ते टाकायचं आहे. आता इथे मी याच्या पहिले हँडल केलं आहे, त्यामुळे काही प्रोसेस आहे ह्या गायब झालेल्या आहेत. बघा इथे पॅन व्हेरिफिकेशन आहे, राजेश रामराव यांचे माझं नाव आलं आहे, जन्मतारीख आली आहे, इथं मेल पॅन नंबर टाकायचा आहे इथे मला आणि name in PAN card, pan कार्डवर जे नाव आहे ते टाकायचं आहे आणि इथं टिकमार्क करायचा आहे आणि गेट डॉक्युमेंट्स यावर क्लिक करायचं आहे. गेट डॉक्युमेंट्सवर क्लिक केल्यानंतर तुमचं पॅन कार्ड इथे डाउनलोड होईल. तर मित्रांनो अशा प्रकारे हे Digilockerचा वापर आहे. Digilockerमध्ये तुम्ही आपल्याला आवश्यक असल्यास एखादी वेळेस काय होते की तुमच्याजवळ गाडीचं RC उपलब्ध नसते, त्यानंतर लायसन उपलब्ध नसते, तर इथं तुम्ही ते डाउनलोड करू शकता आणि संबंधित व्यक्तीला दाखवू शकता. हे ग्राह्य धरलं जाईल, कारण की याला शासन मान्यता <coughs> प्राप्त असतात हे सर्व काही डॉक्युमेंट्स. तर अशा प्रकारे इथं मित्रांनो ह्या Digilockerचा वापर आहे. तर अवश्य तुम्ही Digilockerचा वापर करा आणि तुमच्या जे डॉक्युमेंट्स आहे इथे अपलोड करून ठेवा. आता बघा, इथे खूप सारे Digilockerच्या खूप सारे उमंग आहे. इथे ट्रू ID V card आहे, स्कॅन QR code आहे, ड्राईव्ह माय कंटेंट, अशा खूप साऱ्या काही इथे <coughs> दिलेल्या गोष्टी. तर ह्या गोष्टी तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ. आता ह्या व्हिडिओमध्ये फक्त आपण Digilockerला लॉग इन करणे, Digilockerमध्ये आपलं अकाउंट तयार करणे आणि Digilockerमध्ये एखादं डॉक्युमेंट्स कसं शोधायचं हे आपण पाहणार आहे. याच्या अतिरिक्त अधिक माहिती आपण समोरच्या व्हिडिओ पाहणार आहे. तर मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास इतरांना शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे मी तयार केलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला तत्काळ मिळेल. धन्यवाद.